सारे मानव प्राणी ऐका, सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी. बुद्ध धम्म हा असा आहे की या धम्मामध्ये कुणी उच्च नाही नीच नाही, सर्व मानवजात ही एक आहे. म्हणून ऐका, सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी, अरे कुणीही अरे शुद्ध बनारे, या या बुद्धाच्या चरणी, धम्माच्या चरणी, संघाच्या चरणी, भीमाच्या चरणी. सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी, कुणीही अरे शुद्ध बनारे बुद्धाच्या चरणी, धम्माच्या चरणी, संघाच्या चरणी, या भीमाच्या चरणी. इथे नाही जातीवाद आणि पोकळ वर्ण भेद, इथे नाही जातीवाद आणि पोकळ वर्ण भेद, आहो सर्वावरती करतो प्रीत माझा भगवान बुद्ध. दार खुले रे सर्वांना क्षुद्राणा चांडाळाना, दार खुले रे सर्वाण क्षुद्राणा चांडाळाना, साळी माळी ब्राह्मण कोळी सर्वांची एकच वर्णी, बुद्धाच्या चरणी, धम्माच्या चरणी, संघाच्या चरणी, या भीमाच्या चरणी. सर्वांची एकच जात आणि बंधुत्वाचं नात, सर्वांची एकच जात आणि बंधुत्वाचं नात. अरे विटाळ नाही छळ नाही बुद्धाच्या धम्मात, अरे विटाळ नाही छळ नाही बुद्धाच्या धम्मात. माझ्या बुद्धाच्या ठाई ढोंग्याला थारा नाही, माझ्या बुद्धाच्या ठाई ढोंग्याला थारा नाही, नाही दैवत नाही काही दिशा भुलेची ही करणी, भीमाच्या चरणी, बुद्धाच्या चरणी, बुद्धाच्या चरणी, भीमाच्या चरणी.
नरभक्षक दारू गोळा रशियाने केला गोळा, नरभक्षक दारू गोळा रशियाने केला गोळा. सर्व जगाच्या संपत्तीवरती अमेरिकेचा डोळा, सर्व जगाच्या संपत्तीवरती अमेरिकेचा डोळा. असल्या संकट या काळी बुद्ध वाचून नावाली, असल्या संकट या काळी बुद्ध वाचून नावाली. नाही दैव एक वामन नमेल दुश्मन अग्नीचे होईल पाणी, एक वामन नमेल दुश्मन अग्नीचे होईल पाणी. बुद्धाच्या चरणी, धम्माच्या चरणी, संघाच्या चरणी, भीमाच्या चरणी. सारे मानव प्राणी ना ऊच नीच कोणी, सारे मानव प्राणी ना ऊच नीच कोणी. कुणीही अरे शुद्ध बनारे बुद्धाच्या चरणी, धम्माच्या चरणी, संघाच्या चरणी, भीमाच्या चरणी.